नमस्कार, मी रोहिणी स्वागत करते तुमचं Rohini Pharmacist या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत स्ट्रेप्सिल्सबद्दलची संपूर्ण माहिती. तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तसेच अजूनही जे कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे येणारे माझे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुमच्याजवळ सगळ्यात आधी येईल. चला तर व्हिडिओला सुरू करूया. तर बघा, स्ट्रेप्सिल्स ही गोळी एक घशाच्या वेगवेगळ्या प्रॉब्लेमसाठी दिली जाते, जसं की घशात खवखवणे, घसा दुखणे, तसेच घशामध्ये इन्फेक्शन होणे, तसेच अगदी नॉर्मल अशी सर्दी होणे. तर ह्या सगळ्या कारणांसाठी तुम्हाला स्ट्रेप्सिल्स दिली जाते. तर स्ट्रेप्सिल्स घेत आता घेत असताना नेमकी कशी घ्यावी? तर बघा, स्ट्रेप्सिल्स ही फोडून किंवा पाण्यासोबत गिळून खायची नाही, ती फक्त आणि फक्त चोखून खायची गोळी आहे. तर त्याच्यामुळे स्ट्रेप्सिल्स घेत असताना तुम्हाला ती चोखून खायची आहे. तसेच तुम्ही चोवीस तासामध्ये बारा स्ट्रेप्सिल्स घेऊ शकता. तसेच ही स्ट्रेप्सिल्स घेत असताना तुम्ही तीन दिवसापेक्षा जास्त घेऊ नका. तीन दिवसा तीन दिवसामध्ये जर तुम्हाला स्ट्रेप्सिल्समुळे घशाचे इन्फेक्शन कमी झाले नाही तर मात्र तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. तसेच स्ट्रेप्सिल्स ही तुम्हाला सहा वर्षाखालील लहान मुलांना द्यायची नाही आहे. तर हा झाला डोस. तर बघा, स्ट्रेप्सिल्समध्ये वेगवेगळे फ्लेवर्स आहेत, जसं की ऑरेंज फ्लेवर, तसेच हनी आणि लेमन म्हणजे लिंबू आणि मधाचे फ्लेवर आहे, तसेच शुगर फ्रीमध्ये स्ट्रॉबेरी फ्लेवर, असे वेगवेगळे फ्लेवर्स आहेत जे की तुम्हाला तुमच्या जवळच्या मेडिकल शॉपमध्ये लगेचच अवेलेबल होऊ शकते. तर आता आपण पाहूया स्ट्रेप्सिल्स नेमकी काम कशी करते. तर बघा, स्ट्रेप्सिल्समध्ये डायक्लोरोबेन्झाईल अल्कोहोल आणि अमाइल मेटाक्रेसॉल असे दोन ड्रग आहेत जे की माइल्ड अँटीसेप्टिक आणि अनॅस लोकल ॲनॅस्थेसिक म्हणून काम करते. जसे की ही स्ट्रेप्सिल घेतल्यानंतर ना तुमच्या घशाला थोडा गारवा मिळतो आणि तुमच्या घशाचे जे काही इन्फेक्शन आहे तर ते कमी होते. तर अशा प्रकारे ही स्ट्रेप्सिल्स काम करते. तर हीच होती आजची स्ट्रेप्सिल्सची संपूर्ण माहिती. तर माहिती थोडी जरी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच काही छान इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye and take care.